हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपल्याला पोटाच्या साईडला म्हणजे आपल्या कमरेखालून आपल्या पूर्ण इथपर्यंत आपला जो काही फॅट असतो ना, तो आपण आज कमी करण्यासाठी काही एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवणार आहे. दोन एक्सरसाइज आहेत फ्रेंड्स, तुम्ही नक्की करा, घरच्या घरी करा, दररोज करा. बघा, तीन तीन सेट मारा. तर फ्रेंड्स, चला आपण काय आहे ती एक्सरसाइज पाहूया. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सुरुवातीला दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवायचं नाहीये, पूर्ण पाय आपल्याला एकत्र जॉईन करायचे आहेत. जेवढे जमतील तेवढे पूर्ण जॉईन करा, जर होत नसतील तर जेवढे होत आहेत तेवढेच करा. आणि आपल्याला दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत आणि आपल्याला राईट साईडला आपला हात आपल्याला खाली डाऊन करायचा आहे आणि आपल्याला हात आपला लेफ्ट वरती एकदम स्ट्रेच करायचा आहे आणि उजवा हात पूर्ण आपल्याला खाली स्ट्रेच करायचा आहे. दोन्ही हात आपल्याला स्ट्रेच करणार आहोत, पूर्ण आपल्याला ताण द्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे ताण आलेला आहे. स्ट्रेच करायचा आहे चांगल्या प्रकारे आणि आपल्याला होल्ड राहायचा आहे त्याच पोझिशनमध्ये, काउंट करायचा आहे, होल्ड राहा. पुन्हा आपल्याला सेंटरमध्ये यायचं आहे, पुन्हा आपल्याला डाव्या साईडला स्ट्रेच करायचे, दोन्ही पण हात होल्ड राहायचा आहे. त्यानंतर फ्रेंड्स पुन्हा आपल्याला नॉर्मल हात खाली, पुन्हा फ्रेंड्स आपण कंटिन्यू करणार आहोत. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Friends, सुरुवातीला काउंटिंग थोडं ठेवा, टेन टेनचं काउंटिंग ठेवा आणि जर तुम्ही दररोज करताय तर वीस वीस असं काउंटिंग करून त्याचे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. बघा, तुम्ही करून पहा, तुम्हाला खूप छान प्रकारे ताण येईल आणि तुमचा जो काही फॅट आहे तो हळूहळू कमी होईल. तर फ्रेंड्स तर फ्रेंड्स दोन्ही आपल्याला पाय आपले जॉईन करून ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपला डावा हात आपल्याला तसाच ठेवायचा आहे आपल्या पायावरती आणि उजवा हात आपल्याला श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत आपल्याला जेवढं खाली वाकता येईल तेवढा खाली वाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. होल्ड राहायचा आहे, हात पूर्ण स्ट्रेट ठेवायचा आहे, हात आपला पूर्ण कानावरून आला पाहिजे. स्ट्रेच आणि होल्ड राहायचा आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. त्यानंतर आपण दुसरी साईड, इनहेल, हँड अप, आपल्याला श्वास घ्यायचा आहे, हात वरती, होल्ड, होल्ड राहायचा आहे. आपल्याला समोर वाकायचं नाहीये, नाही पाठी, एकदम बरोबर स्ट्रेट गेली पाहिजे आपली बॉडी. आणि hold, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. आणि आपल्याला रिलॅक्स व्हायचं आहे. त्यानंतर आपण हीच एक्सरसाइज कंटिन्यू करणार आहोत. One, Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Friends, याचे तुम्ही तीन तीन सेट मारा, बघा तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट दिसेल. तुमचा जो काही फॅट आहे ना तो लवकरात लवकर कमी होईल. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.